तिथी होणार होईल काय?
होणार होणार.
नाही होणे, पण करायची असेल तर त्या लाईनीत जर बसायचं असेल तर चांगलं काम करा, हे आपल्याला कर्तव्य करावं लागेल. तुकडोजी महाराजाचा जीवन समाजासाठी होतो भाऊ, की जो अपने लिए जीता
वो जीना नहीं गए, सेवा में मरता वो मरना नहीं गए, सेवा में मरता वो मरना नहीं गए.
कहे साधु संत
कर ले भलाई भलाई से जग में शम्मा जलेगी रे माटी की काया बंदे, माटी मिलेगी तेरे पीछे इंसान कीरत रहेगी रे माटी की काया बंदे, माटी मिलेगी तेरे पीछे इंसान कीरत रहेगी रे माटी की काया.
वैसे तो जीते हैं कीड़े मकोड़े,
होटल में खाता है भजिए पकोड़े, होटल में खाता है भजिए पकोड़े.
अरे रात
दिन करता करता बुराई तेरे की
पर तुझको शर्म न आई रे माटी
माटी मिलेगी तेरे पीछे इंसान कीरत रहेगी रे माटी की काया. माटी मिलेगी तेरे पीछे इंसान कीरत रहेगी रे माटी की काया.
बोलो राष्ट्र संत तुकडोजी महाराज की. कितवी जयंती आहे रे तुकडोजी महाराजची पोरं हो? कितवी?
एकशे सोळा.
बरोबर सांग. ज्या तुकडो एकशे उभा राह,
सोळा.
उठ उठ.
उभा राह, बरोबर बोलला वा, हुशार आहेत लेकरं या गावाचे भाऊ. ये इकडे बाळा, कितवीला आहे रे तू? माईक मध्ये बोल.
पाचवी.
कितवीला?
पाचवी.
माईक तोंडाजवळ धर. प्रार्थनेत येत असतं काय?
येतो.
नक्की? आता सांग, नक्की ना?
हं.
हे प्रार्थना
हे प्रार्थना
पुढे.
हे प्रार्थना गुरुदेव से
या स्वर्ग सम वा वा, धन्यवाद.
संसार है.
टाळी वाजवा. काय नाव आहे रे तुझं? माईक मध्ये बोल.
विजय.
वा, नावासारखा विजय केला तू. नाही तर काही काही नाव प्रकाश, दारू बिबी अंधार पाडला त्या कानात. प्रकाशच्या बहीणचं नाव ज्योती, चार ट्यूबलाईट लावले तरी दिसत नाही ज्योती. नाव गंगा, समजले, पाण्याचा थेंब नाही घरात. नाव समाधान, पहिल्याच पंक्तीत जेवायला बसते. तुझं काय नाव?
विजय.
विजय, धन्यवाद. तुझ्या बाबाचं?
अरुण.
अरुण भाऊचा पोरगा आहे. आडनाव?
बाशेट्टी.
बाशेट्टी.
कोणती?
बाशेट्टी बाशेट्टी.
बाशेट्टी.
बाशेट्टी वार, बाशेट्टी आपलाच परिवारातला.
नाही. हा. हा, नातू नातू होता, नातू.
अरे वा, त्याचा आबा जेवढा पॉवरफुल तर नातू किती पॉवरफुल असेल. धन्यवाद देतो. आबाचं नाव तू हात समोर आणते, मागू नको सिग्नल खाजू. भारत माता की. या भारतात बंधुभाव देवरची वा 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 वा, धन्यवाद अरुण भाऊचा.
नित्य असू दे. सच्चे असत.
झाला तुमचा वारसदार पुढे तयार. तुमच्या घरातला मैक जात नाही आता कोणाच्या हातात. आभारी हो घे पुस्तक बाळा. बाळ प्रार्थनेला वेळ देत जाय, रोज येत जाय. कितवी रे जयंती तुकडोजी महाराजची?
एकशे सोळा.
हुशार राहिलं का? तुले जीवनात शाळा शिकून कोण बनायचं रे?
Army officer.
टाळी वाजवा. मग आर्मी ऑफिसर बनायसाठी फक्त पूजा करायला लागेल की अभ्यास करायला लागेल?
अभ्यास.
पूजा पातीनं होईन काय फक्त?
नाही.
श्रद्धा पाहिजे, पण अंधश्रद्धा देव फेव अंगात आणणं चांगलं आहे काय?
नाही.
देव अंगात आणलं की देवाच्या अंगावर काचकुऱ्या टाका लागतात, समजला? गरम पाणी टाका लागते, देवच गायब होते त्याचा. तुकाराम महाराजांना प्रहार केला त्या काळात, बस तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी.
तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सजनी, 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 तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सजनी. तीर्थी धोंडा पाणी
देव रोकडा सजनी, किती धोंडा पाणी देव रोकडा सजनी, किती धोंडा.
आम्ही गोंधळी गोंधळी न तुकड्या बाबाची गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी तुकड्या बाबाचे गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी न ग्राम गीतेचे गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी ग्रामगीतेचे गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी न गाडगे बाबाचे गोंधळी, आम्ही
गोंधळी गोंधळी गाडगे बाबाचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी.
भारत माता की. गंगाप्रसाद महाराज म्हणतात चालू द्या, अर्धा घंटा चालू देऊ काय? चालते चालते म्हणा, फुकट नाही आला. पैसे घेतन बंद करत, पैसे तर पहिलेच बोलावले, मी नाही बोलावले, त्यानं दिले. पण मला प्रा- विनंती आहे, कीर्तन मनोरंजनासाठी मी हसवतो, खुश राहा. अरे स्वर्गच इथं आहे ना, स्वर्ग काय वर आहे काय? स्वर्ग प्रदीप भाऊच्या घरात आहे. आई वडील मुलगा आनंद नाही, पण प्रदीप भाऊ प्रार्थनेला येत जा एखाद्या वेळेस, नाही काही तर आठ दिवसातून एक डाव तरी टाइम द्या. अवधूत भाऊ तुम्ही दोघंही, कारण प्रार्थनेशिवाय तुकडोजी महाराज एवढा मान प्रार्थनेले महत्व देत. एक दिवस त्यांना वेळ झाला प्रार्थनेत, तर भजन लिहिलं महाराजांना प्रार्थनेवर. ऐशी गफलत में मैंने तो आना न था.
जाने दिल को ही क्या हो गया, जाने दिल को ही क्या हो गया, ऐसी गफलत में मैंने तो
आना न था, ऐसी गफलत में मैंने तो आना न था.
जाने दिल को ये क्या हो गया, जाने दिल को ये क्या हो गया, ऐसी गफलत में मैंने तो आना न था, ऐसी गफलत में मैंने तो आना न था, जाने दिल को ही क्या हो.
प्रार्थना एवढी महत्वाची आहे. शिस्त, शांती, गंभीर्य आणि गुण, उठण्या बसण्या बोलण्याचे ज्ञान. म्हणून लेकरं प्रार्थनेत पाठवा. प्रार्थनेतून शिस्त, जीवन कसं जगता यावं हे सगळे आयडिया मिळते. मी कशामुळे घडलो भाऊ? मी लहानपणी माझे गुरु सत्यपाल महाराजचं कीर्तन ऐकलं, माझ्या डोक्यात फिट बसलं. आमचा हा पुरा भजन मंडळ आहे. पेटीवादक आहे गणेश पिसाट, तबल्यावाले आहेत विकास कल्लानी, आणि नाव विकास आहे, तबल्यातही विकास आहे. हे साईडनं बसेल आहे, झाकण लहानसं आहे पण सव्वा दीड फुटाची, पण फुल पॉवरफुल आहे. कोणतंही म्हणायला नाव लेखाले सुपर म्हणते.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
एखाद्या वेळेस रिकामपणात येऊन रातभर मंजू बाबा. आता ऊन तपून राहिली दुनिया भरायची. आणि हे बाजून बसायला ते मा सातबाऱ्याचे वारसदार आहेत. दोन नंबरचा पोरगा, एक मोठा दहावीत आहे, तबला वाजवते. हा जेवापुरतं करते काम, तब्येतही चांगली अणसंड आहे गड्याची. ओके आहे पीस, लय हुशार आहे हा. काही विचारीने याचा अंदाज नाही. एक दिवस यानं लग्नाचा अल्बम पाहिला मला, मला म्हणे का हो याच्यात सगळे दिसून राहिले, मी काहून नाही म्हणे. अरे म्हटलं बाबा तू काय राहशील रे. आणि हे आहेत आमचे साथीदार नंदूभाऊ चांबट. चांबट आम्ही हे दहा पंधरा वर्षापासून सगळी मंडळी सोबत आहे भाऊ. ड्रायव्हर झोपेल आहेत, साडेतीनशे किलोमीटर चालवत आणलं त्यांनी. सतत कार्यक्रम आहेत. जामदरीसाठी प्रेम एवढं आहे लोकांचं, जिव्हाळा आहे, खूप आनंद आहे. उन्ही तानीत, अशा उन्हीत तुम्ही किती रुपये द्या, पंधराशे रुपये टाका लागले ना खात्यात बायाच्या पहिले, मग कुठे लोक आले. तुम्ही तर तसे येता तरी काय, हे तर उपकार केले आज तुम्ही तुकडोजी महाराजच्या जयंतीला आलात. स्वर्ग वर नाही ना खाली नाही, सगळं इथंच आहे.